नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat या चॅनलमध्ये. गणेश चतुर्थीपासून गणपती बाप्पा संपूर्ण देशभर आपल्या भक्तांच्या घराघरात विराजमान होतात. काही जणांकडे 1.5 दिवसाचा, काही जणांकडे 5 दिवसाचा, काही जणांकडे 7 तर काही जणांकडे 10 दिवसाचा गणपती असतो. हे दिवस आनंदात उत्साहात गेल्यानंतर गणपती बाप्पाला निरोप देण्याची वेळ येते आणि नियमानुसार प्रथेनुसार गणेशाचे विसर्जन करण्याची प्रथा आहे. गणपती विसर्जन पाण्यातच का केले जाते यामागे काही धार्मिक कारणे आहेत. तसेच हिंदू धर्मात अनेक विधी हे निसर्गाशी निगडीत आहेत. निसर्गाशी एकरूपता राखण्याचा संदेश वेगवेगळ्या पद्धतीने कायमच दिला जातो. गणपती विसर्जनाच्या बाबतीतही असेच आहे. जाणून घेऊयात या विधीमागची कारणे. निसर्गाच्या प्रत्येकच गोष्टीचे एक चक्र आहे. ज्या गोष्टीची सुरुवात होते तिचा शेवट हा नक्कीच होतो. निसर्गाचा हा कालचक्राचा नियम गणेश विसर्जनात देखील दिसून येतो. निसर्गाच्या अंशापासून गणपतीची मूर्ती तयार होते आणि शेवटी निसर्गातच ती विलीन होते. गणेश विसर्जनाच्या वेळेस विसर्जन हे फक्त मूर्तीचेच करायचे नसते, तर आपल्यातील दुर्गुणांचे सुद्धा करायचे असते. गणपती विसर्जनाशी निगडीत अनेक गोष्टी आहेत. त्यापैकी एक म्हणजे गणपतीला जलतत्वाचा अधिपती मानलं जातं. त्याच्या विसर्जनाचं मुख्य कारण तर हेच आहे की अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीची पूजा अर्चा करून त्यांना पुन्हा पाण्यातच विसर्जन केलं जातं. म्हणजेच जे त्याचे अधिपती आहेत तिथे त्यांना पोचवलं जातं. गणेश विसर्जन पूजा विधी. अनंत चतुर्दशीला सकाळी नियमितपणे बाप्पाची पूजा करा. त्यानंतर शुभमुहूर्तावर गणरायाला निरोप द्या. विसर्जनास नेतेवेळी मूर्ती एखाद्या लाकडी पाटावर किंवा मोठ्या वस्तू मूर्ती मचानावर शुद्ध पवित्र केलेल्या ठिकाणी पिवळे किंवा लाल रंगाचे कापड पसरून त्यावर ठेवा. त्या आसनावर तुम्ही स्वस्तिक बनवू शकता. त्यानंतर गणपती बाप्पाला ढोल ताशाच्या गजरात पूजास्थळापासून उचलून नदी किनारी किंवा गणपती बाप्पाचे जिथे विसर्जन करायचे आहे त्या ठिकाणी आणावे. आता बाप्पाची फुले, फळे, मोदक, चंदन, कुंकू इत्यादींनी पूजा करा. मग आनंदाने नदीच्या काठावर किंवा तलावाच्या काठावर घेऊन जा. तेथे बाप्पाची आरती करा आणि आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी त्यांच्याकडून आशीर्वाद घ्या. अशी काळजी घ्या. विसर्जनाच्या वेळी गणपतीचा चेहरा समोरच्या दिशेने असावा. आपले समोर तोंड करून विसर्जन करू नये. गणपतीच्या मूर्तीच्या विसर्जनासोबत पूजा साहित्य, त्याचप्रमाणे निर्माल्य आणि इतर वस्तू विसर्जित कराव्यात. गणपतीचे विसर्जन झाल्यानंतर सगळ्यांना प्रसाद वाटावा. गणपती विसर्जन करताना कोणाशीही वादविवाद होणार नाही याची काळजी घ्यावी.
गणेश मूर्ती नेताना कुठलीही अडचण येऊन मूर्ती खंडित होणार नाही आणि त्याची योग्य ती काळजी घेणे खूप गरजेचे आहे. विसर्जन करतेवेळी पाण्यात जाताना योग्य ती काळजी घ्या आणि म्हणा, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणेश मूर्तीचा अवयव दुखावल्यास त्याविषयी शास्त्रसंकेत काय आहेत हे आता आपण जाणून घेऊयात. गणेश मूर्तीच्या एखाद्या अवयवास इजा झाल्यास त्या घरात घबराटीचे वातावरण निर्माण होते. पण शास्त्रसंकेत ज्ञात झाल्यास ह्या गोष्टीचा फारसा बाऊ करण्याची काहीच गरज नाही आहे. चला तर आपण जाणून घेऊयात याविषयी. शास्त्रसंकेतानुसार प्राणप्रतिष्ठा केल्यापूर्वी किंवा शेवटच्या दिवशी मूर्तीवर विसर्जनाच्या अक्षदा वाहिल्यानंतर त्या मूर्तीचा अवयव दुखावल्यास विचार करण्याचे काहीच कारण नाही आहे, कारण दोन्ही वेळेस मूर्तीत देवत्व नसते. त्यामुळे प्राणप्रतिष्ठेपूर्वी मूर्तीचा अवयव दुखावल्यास ती मूर्ती बाजूला ठेवून दुसरी मूर्ती पूजावी व दोन्ही मूर्तींचे नंतर एकदम विसर्जन करावे. गणपती विसर्जनासाठी नेताना मूर्तीचा अवयव दुखावल्यास मनात कोणतीही किंतु न आणता नेहमीप्रमाणे त्या मूर्तीचे विसर्जन करावे. प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर महानैवेद्यातील महाआरतीनंतर गणेश मूर्तीस इजा पोचल्यास दोष येत नाही, कारण शास्त्रानुसार पार्थिव पूजेत मूर्तीमधील देवत्व त्या दिवशी आरतीपुरतेच मर्यादित असते. त्यामुळे अशा प्रसंगी आरतीनंतर मूर्तीवर विसर्जनाच्या अक्षता वाहून तिचे विसर्जन करावे. यावेळी मनशांतीसाठी देवासमोर तुपाचे निरांजन लावून ओम गणगणपतये नमः या मंत्राचा यथासंख्य जप करावा. परंतु गणेश चतुर्थी दिवशी प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर पूजा करताना अकल्पित कारणाने मूर्तीचा अवयव दुखावला गेल्यास वा मूर्ती पूर्णतया भंग पावल्यास दुसरी मूर्ती पूजावी. तसेच विघ्न येऊ देऊ नकोस अशी प्रार्थना विघ्नहर्त्या गणेशास करावी व यथावकाश विष्णू सहस्त्रनाम आवृत्त्या करण्याचा मनोमन संकल्प करावा. असा संकल्प करून विष्णू सहस्त्रनामाच्या 12 आवृत्त्या कराव्यात. जपाच्या वेळी तुपाचा दिवा लावून ठेवावा. पठण पूर्ण झाल्यानंतर तो दिवा घेऊन सुवासिनीने घरातील सर्व लोकांना ओवाळावे. तुम्हाला मी आज सांगितलेली माहिती कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे जर का माझे कुठले नवीन व्हिडिओ आले असतील त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही कुठलाही व्हिडिओ मिस करणार नाही. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching.